टिपू सुलतान यांचा फोटो पुन्हा लावणार असं म्हणत मालेगावच्या उपमहापौर शाने हिंद यांनी विधान केलेलं आहे. कार्यालयाच्या दुरुस्तीचं काम पूर्ण झाल्यानंतर पुन्हा फोटो लावणार, शाने हिंद यांच्याकडून पुन्हा टिपू सुलतान याचं कौतुक केलं जात आहे. टिपू सुलतान याचा फोटो लावणं चुकीचं नाही असं देखील त्यांनी म्हटलंय. तर उपमहापौरांच्या या वक्तव्यामुळे पुन्हा एकदा राजकीय वातावरण तापण्याची शक्यता आहे.
सत्तारांनी हिंदू धर्मात प्रवेश केलाय का? आणि नसेल तर मग त्यांनी बाहेरून दर्शन घ्यायला हवं होतं. आमच्या देवी देवतांची मंदिरं ही काही स्मारकं नाहीये. गर्भगृहाचे धार्मिक नियम असतात, त्याच्यामुळे राजकीय फायद्यासाठी आमच्या धर्माचे नियम मोडू नका. आणि जर तुम्हाला खूपच इच्छा असेल तर हिंदू धर्मात प्रवेश करा आणि मग खुशाल देवी देवतांचे आशीर्वाद घ्या.
मला असं वाटतं मंदिर असो, मस्जिद असो, हे सगळे सार्वजनिक ठिकाण आहेत. तुषार कोण शंकराचार्य लागून गेला का हरामखोर? हां, तो सांगणारा. एखादा जर मुस्लिम माणूस मंदिरात येऊन जर देवाचं दर्शन करत असेल त्याचं स्वागत करावं, त्याला का विरोध करावा? त्यामुळे ही भारतीय जनता पार्टी संकुचित धर्माला संकुचित बनवणार आहे. हिंदू धर्म हा व्यापकता आहे. तर हिंदू धर्म काय संकु अवघे विश्वाची माझे घर म्हणणारा हिंदू धर्म आहे, लक्षात घ्या. आणि त्याच्यामुळं हा मंदिरात आला म्हणून हिंदू व्हा आणि हा मस्जिदमध्ये जाणार म्हणून मुसलमान व्हा, या विचाराला आमचं समर्थन मुळीच नाही.